नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर. तर आज आपण या ठिकाणी पाहत आहात की मातीमध्ये बुरशी कशा प्रकारे येते व त्यावर आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत. या ठिकाणी आपण पाहत आहात की कशा प्रकारे पिकाच्या खालील भागामध्ये पांढऱ्या रंगाची लेअर तयार झाली आहे. यालाच आपण बुरशी किंवा मुळकूज म्हणतो. यामुळे काय होतं तर पूर्णपणे या पिकाच्या मुळांवर बुरशी अटॅक करते व पिकाचे पूर्णपणे पोषण थांबवते आणि तेथील ते क्रॉप पूर्णपणे जळून जाते. यामध्ये बुरशी येण्याचे कारण म्हणजे जे मातीमध्ये ओलावा कायम टिकून राहतो, त्यामुळे बुरशीचा आपल्याला तेथे प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. यावर आपण काय उपाययोजना करू शकतो तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वॉटर मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. पाण्याचं मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण तिथे बुरशीनाशकही वापरू शकतो, जी आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होतात. त्यामध्ये एलाईट असेल, रोको असेल, रेडीमिल गोल्ड असेल किंवा बाविस्टीन असेल, या प्रकारचे बुरशीनाशक आपण तिथे वापरू शकतो. आणि हे जे बुरशी आहे ही स्पर्शीय बुरशी आहे, ही एका पिकापासून दुसऱ्या पिकापर्यंत लगेच संक्रम मुळांच्या सहाय्याने लगेच संक्रमित झालेले आपल्याला तिथे पाहायला मिळते. धन्यवाद.